गझलेचा सूर हरपला, पंकज उधास यांचे निधन, संगीत क्षेत्रावर शोककळा. गझल सम्राट पंकज उधास यांचे वयाच्या 72व्या वर्षी मुंबईत निधन झाले.
है, चिट्ठी आई है वतन से चिट्ठी आई है. बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, बड़े दिनों के बाद हम बेवतनों को याद, वतन की मिट्टी आई है. चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है.
स्वभावातील नम्रता व आवाजातील माधुर्य हे पंकज उधास यांच्या व्यक्तिमत्त्वाचे विशेष होते. आपल्या गझल गायकींनी त्यांनी अनेकांना वेड लावले. चिठ्ठी आई है चिठ्ठी आई है व चांदी जैसा रंग है तेरा सोने जैसे बाल या गझलांना संगीतप्रेमींनी अक्षरशः डोक्यावर घेतले. संगीतप्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवले. पंकज उधास व त्यांच्या गझल म्हणजे तरुणाईपासून ज्येष्ठापर्यंत आनंद व सुखदायक प्रवास. पंकज उधास यांनी वयाच्या 19व्या वर्षापासून गायन करण्यास सुरुवात केली. त्यांचा गायनाचा प्रवास 1972मध्ये सुरू झाला कामना या चित्रपटामधून. मात्र त्यांना खरी ओळख मिळाली ती 1980मध्ये प्रदर्शित झालेल्या आहट या अल्बममुळे. पंकज उधास यांच्या निधनामुळे संगीत व गझल प्रेमींवर शोककळा पसरली. गझल सम्राट पंकज उधास यांचे गझल गायकांच्या यादीतील अव्वल स्थान आता त्यांच्या निधनानंतर रिक्तच राहील. अत्यंत मितभाषी व नम्रता हा त्यांचा स्वभावगुण होता. अनेकांच्या पसंतीला ते उतरायचे. संगीतकारांची धून व गीतकारांच्या शब्दांना ते आपल्या जादुई आवाजाने खऱ्या अर्थाने न्याय द्यायचे. पंकज उधास यांनी बप्पी लहरी, आनंद मिलिंद, नदीम श्रवण, अन्नू मलिक या संगीतकारांसोबत दीर्घकाळ काम केले. संगीत क्षेत्रातील त्यांच्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना 2006मध्ये पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले.